म्हटलं की तू?
बॅग दोघं मिक्स करून दिलेल्या होत्या.
बर.
त्याच्या समजा 40 पड्ड्या होत्या त्या 120 फुटाच्या.
बर.
हां, त्याला ते मी दोघं मिक्स करून आधी बेसल डोस टाकून दिला,
50-50 किलोच्या दोन बॅगा.
दोन बॅगा ते टाकून मग ते रोप दुसरं काहीच टाकलं नाही.
बर. बर.
पण आज कंडिशन चांगली आहे, मर बी झाली नाही आणि ग्रोथही चांगली आहे. मला उलट त्याला ब्रेक लावण्यासाठी लिहोसिन मारावं लागलं, नाही तर बाकीच्यांचं वाढतच नव्हतं.
बर. बर.
हां, आणि एवढा पाऊस चालला त्या बी कंडिशनमध्ये आपलं रोप चांगलं आहे.
बर.
आणि आज म्हणजे मला माझं लावून जे उरतं आहे ते ते मी विकतो आहे.
बर.
हां,
एवढे भाव कसे का बरं असतील आता?
तर ते पाण्यामुळे यावर्षी बरेचसे रोपं बसले.
बसले.
हां, आणि बरेच करप्याने किंवा मर झाली, पण आपल्या रोपाला तसं काही झालं नाही.
किंवा अति पावसामुळे.
हां, अति पावसामुळेच झालं ना मग ते बरेचसे रोपं म्हणजे जवळजवळ 70-80% रोपांचं नुकसान झालं यावर्षी.
इथे किती किती शेतकऱ्यांनी वापरलं तरी?
आता सध्या तरी मीच आहे, बाकीच्यांना दिलं होतं सॅम्पल, पण त्यांचं काही ते म्हणजे एवढं काळजी घेतली नाही त्यांनी, समजा लक्ष दिलं नाही, काही रिपोर्ट दिले नाही त्यांनी.
हां. बर.
पण आपण यूज केलं त्याच्यामुळे आज तरी मला त्याचा फायदा दिसतो आहे.
तर तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे?
मग काही प्रश्न नाही, मी तर आता पुढे कांद्यालाही वापरणार आहे आणि टाकला आहे आधी जो कांदा लावला त्याला बेसल डोस टाकला गेला, आता पुढचं जे क्षेत्र आहे त्याच्यात मी वापरणार आहे मी ते.
बर. बर. तुमचं नाव सांगा.
अजित सिंग रामदास पाटील, 9552315035, खुर्द.
Phone number? खर्ची रवंजा, खर्ची खुर्द.
हो.
बर. तिकडे आपण नांदगाव साईडला वापरलं होतं मागच्या वर्षी, तर असाच पावसाचं सिच्युएशन होतं, तर फक्त वृंदावनचे खतं टाकलेलं रोपच शिल्लक होतं, बाकीच्यांचे गेले होते.
हां हां हां, शिल्लक बरोबर आहे.
तर इकडे तुमचा काय अनुभव आहे?
नाही, तेच झालं ना माझं, म्हणजे मी टाकलेलं असल्यामुळे अजून बरेचसे आज माझ्याकडे बरेचसे शेतकरी आले की तुमचं कसं काय चांगलं आहे.
<laughs> अच्छा.
हां, आता जे विक्री निघालं बुवा तर ते बरेच पाहायला आले, तर त्यांना म्हणणं पडलं की बुवा काय आहे म्हणजे असं.
हां.
मी सांगितलं बुवा तेवढं मी यूज केलेलं होतं, त्याचा फायदा मला वाटला, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही.
जादू आहे मग नाही वृंदावनची? हा.
तरी म्हणजे आता आता आधीपर्यंत मी फर्टिलायझर वापरत होतो, पण यावर्षी काही गरज पडली नाही.
पडणारही नाही.
नाही, काही पडणार नाही ना. हां, नाही तर मग ते अमोनियम सल्फेट टाकत होतो आधी, 3-15 टाकत होतो त्याच्यात, म्हणजे समजा आणि रिक्स राहायची, कमी जास्त पडलं तर ते म्हणजे याला काही रिक्सच नाही आहे, जास्तही झालं तर चालतं, काही त्याचा इफेक्ट होत नाही.
हां, कमी जास्त जळून जायचं, रिस्क नाही. बरोबर. खतं अवेलेबल
हां हां,
साहेब, तुमचा काय ऑब्झर्वेशन आहे?
उगवण तर अतिशय उत्कृष्ट आहे.
उन्हा आहे, उन्हा उन्हा
रोपही चांगलं झालेलं आहे.
बर.
एवढा पाऊस असूनही इतर कोणाचे रोपं टिकले नाही, आपलं रोप टिकून आहे.
बर.
त्याच्यामुळे शॉर्टेजमुळे भाव आहे,
भाव आहे, पैसे चांगले होतील.
नको राहू दे तो माझी, राहू दे, मी टाक देस ते पुरं करलं तुम्ही माझे.
त्याच्यामुळे शेतकऱ्याचे पैसे चांगले होतील. म्हणजे शेतीच्या किमती इतक्या त्याच्यात रोप होऊन राहिले यावर्षी.
<laughs> क्या बात आहे.
जमिनीची जी किंमत आहे या भागात त्याच्यापेक्षा जास्त जर रोप होत आहे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
हां. बर. म्हणजे जेवढ्या भावात जमीन जाईल,
ना तेवढ्या भावात रोप जातो.
खरं आहे ते, खरं आहे ना, तसंच कंडिशन आहे.
हां, तेवढ्या भावाचं रोपच झालं. बरं बरं बरं, धन्यवाद.
हो.